नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आदिवासी माणा जमात विद्यार्थी युवा संघटना तालुका रामटेकच्या वतीनं तालुकास्तरीय नागदिवाळी महोत्सव व परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला रामटेक विधानसभा क्षेत्राचे आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीच्या महिन्यात विदर्भातील अनेक माणा समाज बांधव नागदिवाळी महोत्सव साजरा करतात. रामटेक तालुक्यात येणाऱ्या ग्रामीण भागात नागदिवाळी कार्यक्रम संपल्यानंतर रामटेक येथे तालुकास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार आशिष जयस्वाल, भाजपा नागपूर जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले, माजी रामटेक तालुकाध्यक्ष भाजप ज्ञानेश्वर ढोक, विद्यार्थी युवा संघटनेचे नागपूर जिल्हा महासचिव अतुल श्रीरामे, नागपूर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र मानमुंढरे, प्रमोद घोडमारे, मुरलीधर रंदई, प्रल्हाद रंधई, निलेश खडसंग यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं माना समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजेता सोनवाने यांनी केले, तर आभार प्रदीप सरपाते यांनी मानले. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.